आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कात्रज पूल बनतोय, पोलिसांच्या व नागरिकांच्या जीवाला धोका. कात्रज चौकात सुरू असलेल्या पुलाच्या बांधकामामुळे पोलीस आणि नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. काल संध्याकाळी 6:30 वाजता गर्दीच्या वेळी पुलाच्या कामावरून दोन मोठे लोखंडी बॅरिगेट्स अचानक चौकात जमिनीवर पडले. सुदैवानं त्या क्षणी सिग्नल चालू असल्याने चौकात एकही वाहन नव्हते. हे बॅरिगेट्स कर्तव्य बजावत असलेल्या पोलीस हवालदाराच्या समोरच पडल्यामुळे त्यांनी तातडीनं प्रसंगावधान राखत वाहतूक थांबवली आणि अधिक मोठी दुर्घटना टळली. या घटनेची गंभीर दखल घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती विद्यापीठ व सहकार नगर ट्रॅफिक विभागाच्या शिल्पा मॅडम यांनी संबंधित अधिकारी आणि कामगारांना रात्री 11 ते पहाटे 6 या वेळेतच काम करण्याच्या सूचना दिल्या. या सूचनांमुळे कामाच्या वेळी होणारा संभाव्य धोका टळेल आणि भविष्यातील दुर्घटना रोखता येईल. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून बांधकामात योग्य सुरक्षा पद्धती राबवण्यात याव्यात अशी मागणी होतीये. प्रशासनानंही या घटनेची गंभीर दखल घेऊन योग्य त्या उपाययोजना तत्काळ कराव्यात अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होतीये.